अशी मस्त गरम आणि घट्ट डाळ बघून तोंडाला पाणी सुटले ना? तर आज मी माझ्या किचनमध्ये बनवलेली आहे ढाबा स्टाईल दाल फ्राय. नेहमीच्या दाल फ्राय किंवा दाल तडक्यापेक्षा थोडीशी वेगळी पद्धत आहे, पण खूप चविष्ट बनते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचे स्वागत आहे. एक वाटी तूर डाळ स्वच्छ धुवून 4 ते 5 तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. कुकरमधून शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे यामधलं पाणी काढून डाळ कुकरमध्ये ट्रान्सफर करायची. शिजवण्यासाठी लागेल तसं पाणी घालायचं. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ घातलंय आणि 1 चमचा तेल घालून साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आणि 3 ते 4 शिट्ट्या डाळीला काढून घ्यायच्या. 2 टोमॅटोची प्युरी करून घ्यायची आहे. त्यासाठी पाण्यामध्ये 10 ते 15 मिनिटं उकळवून नंतर थंड झाल्यावरती त्याची साल काढून घेऊन मिक्सरमधून प्युरी करून घ्यायची आहे. डाळ इथे 4 शिट्ट्यांमध्ये शिजलेली आहे. झाकण उघडून डाळ एकदा चेक करून घ्यायची. डाळ गरम असताना तुम्ही रवीने घोटू शकता, पण मी इथे अख्खीच डाळ ठेवलेली आहे. शिजवताना हळद घातल्यामुळे डाळीला कलर खूप छान आलेला आहे. आता फोडणीची तयारी करायला घेऊयात. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेऊन त्यामध्ये अर्धा चमचा घातलेली आहे जिरे. जिरे छान तडतडायला लागले की यामध्ये पाव चमचा हिंग घालूयात. अगदी बेसिक फोडणी आहे. आता यामध्ये एक लांब आणि पातळ चिरलेला कांदा घालायचा आहे. मऊ होईपर्यंत आणि ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घेऊयात. कांदा मऊ व्हायला लागला की यामध्ये आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे. कच्चा वास जाईपर्यंत परतवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता मी चांगला कलर यावा यासाठी 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पूड घातलेली आहे. यामुळे डाळीला रंग खूप छान येतो. यामध्ये आता आपण जी टोमॅटोची प्युरी करून ठेवलेली होती ती घालायची आहे. आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत तसेच याचा कच्चा वास जाईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. चांगला वेळ देऊन मी हे परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये हातावर चुरलेली 1 चमचा कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथीमुळे डाळीला एक चांगली चव येते. यामध्ये काही कोरडे मसाले घालूयात. तर 1 चमचा लाल मिरची पूड. आता याची क्वांटिटी तुम्ही आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. 1 चमचा गरम मसाला, 1.5 चमचा धणे पूड घातलेली आहे.
डाळ शिजवताना आपण हळद वापरलेली, त्यामुळे मी इथे हळद स्किप केलेली आहे. मसाले पण छान असे परतवून घेतले, त्याचा अरोमा जो आहे तो सुटायला लागला ना की यामध्ये शिजवलेली डाळ घालायची आहे. डाळ आधीच पातळ असल्यामुळे यामध्ये मी पाणी ॲड करत नाहीये, पण डाळ जर तुमची घट्ट झाली असेल ना तर थोडंसं गरम पाणी घालू शकता. चवीपुरतं मीठ घालतेय. सगळं साहित्य मी इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तडका छानपैकी डाळीमध्ये एकजीव झालेला आहे. लो फ्लेमवरती अगदी 10 ते 15 मिनिटं डाळ शिजू दिलेली आहे. हवा तसा घट्टपणा डाळीला आलेला आहे. तर आता वरून आपण छानपैकी अशी कोथिंबीर घालूयात. वरून तुम्ही बटर, तूप काहीही घालू शकता. वा, डाळीचा जो सुगंध आहे ना तो घरभर दरवळलाय. चांगल्या पद्धतीने ढाबा स्टाईल दाल फ्राय तयार झालेला आहे. मी जेव्हा पण असा दाल फ्राय करते ना तेव्हा घरात सगळ्यांनाच आवडलेला आहे. प्लेटमध्ये मस्त असा गरमागरम सर्व करा, त्यावरती तूप किंवा बटर घालू शकता. गरमागरम फुलके, चपाती, रोटी, राईस बरोबर अप्रतिम लागतो. रेसिपी जर तुम्हाला आजची आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक तर कराच, पण रेसिपी सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.